Audio Jungle. Audio Jungle.
आता चक्क दारू पिणाऱ्यांच्या मागण्यांसाठी उपोषण सुरू. सत्तरची क्वार्टर पंच्याहत्तर रुपयाला व नाईन्टीचा पेग चाळीस रुपयाला विकणाऱ्या दारू विक्रेत्यावर कारवाईची मागणी. सध्या जळगाव जामोद शहरामध्ये एक आगळेवेगळे उपोषण सुरू असून या उपोषणाची सर्वत्र चर्चा आहे. जळगाव जामोद येथील जी बी अग्रवाल यांच्या देशी तसेच विदेशी दारूच्या दुकानातून शासनाने निर्धारित केलेल्या किमतीपेक्षा जास्त दराने दारूची विक्री करण्यात येत असल्याचा आरोप करीत त्यांचा परवाना रद्द करण्यात यावा, तसेच दारू पिणाऱ्यांकरिता पिण्याच्या पाण्याची, बसण्याची, शौचालय व मुतारीची व्यवस्था करण्यात यावी या मागण्यांसाठी तेरा ऑगस्टपासून समाजसेवक महेंद्र वानखडे यांनी जळगाव जामोद उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मद्यपान करणाऱ्या नागरिकांच्या समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी कुणीतरी उपोषण करीत असल्याची ही कदाचित पहिलीच घटना असेल. पाहुयात उपोषणकर्ते भाई महेंद्र वानखेडे यांच्या नेमक्या काय आहेत मागण्या.
जळगाव जामोद येथे देशी दारूच्या दुकानावर जास्त भावानं देशी दारूची विकले जाते. सत्तर रुपयाचा क्वार्टर पंच्याहत्तर रुपयाले आणि पस्तीस रुपयाचा नाईंटी चाळीस रुपयाला. हे ग्राहकाची लूट सुरू आहे. याच्याकरता शासनाकडे आम्ही निवेदन दिलं. मी दारूबंदी अधिकाऱ्यांना विचारलं असता ते म्हणे बा लायसन रद्द करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहेत. म्हटलं बा तुम्ही जिल्हाधिकारी साहेबाला तशा प्रकारचा अहवाल पाठवा की बा इथं जास्त दराने दारू विकल्या जात आहे. तसा त्याने आठ तारखेला पंचनामा केला फंटर पाठवून, तर त्या ठिकाणी त्यांनी जास्त पैसे घेतले. त्यांनी तसा पंचनामा केला की हे जास्त भावानं दारू विकतात म्हणून. मग आता हे त्यांचं काम आहे की त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी कळवायला पाहिजे की बा इथं जास्त भावाने दारू विक. देशी दारू विक्रेत्यांना नियम व अटी लागू करते. त्या नियम व अटीनुसार तिथं ग्राहकांना बसण्याची व्यवस्था पाहिजे, त्या ठिकाणी पाण्याची सुविधा पाहिजे, त्या ठिकाणी शौचालय पाहिजे, त्या ठिकाणी मुत्री पाहिजे आणि दुकान हे कमीत कमी सोळाशे स्क्वेअर फूट पाहिजे. हे दोन्ही दुकानं दहा बाय दहाचे आहेत, सोळाशे स्क्वेअर फूट नाही आहेत. तिथं मुत्रीची व्यवस्था नाही आणि तिथं शौचालयाची व्यवस्था नाही, ग्राहकांना बसण्याकरता जागाही नाही आहे. ह्या सर्व बाबी मी वरिष्ठांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. ते म्हणे बा ठीक आहे, आम्ही चौकशी करतो. तशा.